नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या चौकशीचे सहकार आयुक्तांचे आदेश. जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था जालना येथील विद्यमान अध्यक्ष व सचिव यांचा कार्यकाळ संपल्यानंतरही संगनमताने बैठका घेण्यात आल्या असून पतसंस्थेच्या कामकाजात गंभीर अनियमितता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. ही तक्रार जिल्हा परिषद कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने संस्थापक अध्यक्ष तथा राज्य अध्यक्ष दिलीप कांबळे यांनी दिनांक एक डिसेंबर रोजी सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराज्य महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून केली होती. या तक्रारीची दखल घेत दिनांक तीस डिसेंबर रोजी अप्पर निबंधक पतसंस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था जालना यांना संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून स्वयंस्पष्ट अहवाल सादर करण्याचे आदेश निर्गमित केले आहेत. या आदेशामुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेतील कथित अनियमिततेबाबत लवकरच सत्य बाहेर येण्याची शक्यता असून दोषींवर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.